नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक उत्साहात संपन्न. आगामी निवडणुकांसाठी रणनीती आखण्यावर भर, शाखा विस्ताराचं नियोजन. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार वतीनं एक महत्त्वपूर्ण बैठक पक्षाचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या आदेशानं व जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत पक्षाच्या संघटनात्मक बळकटीकरणाबरोबर आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीमध्ये स्थानिक पातळीवर युवकांशी थेट संवाद साधून नवीन शाखा स्थापन करणे, सक्रिय कार्यकर्ते तयार करणे तसेच गाव ते शहर अशा सर्व स्तरांवर पक्षाचे जाळे विस्तारण्यावर भर देण्यात आला. या बैठकीस तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर, कार्याध्यक्ष विश्वजित सूर्यवंशी, राजेसाहेब डपळे, नजीर पटेल, श्रीधर हिरगोंड, महादेव बगली, संतोष शिंदे, सागर लट्टी, सुरेश मदभावी, तानाजी शिंदे, राजकुमार आमगौडर, चंद्रकांत माशाळ, अमसिद्ध पुजारी, इम्रान गवंडी आणि संजय कराडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत युवकांच्या पक्षात अधिकाधिक सहभाग वाढवण्यासाठी विशेष कार्यक्रम, कार्यशाळा आणि संवाद सत्राचं आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. निवडणुकांमध्ये युवकांना संधी देणे, प्रचार यंत्रणा मजबूत करणे आणि सामाजिक प्रश्नावर थेट काम करणं यावर एकमतानं ठराव घेण्यात आला. या बैठकीचं यशस्वी आयोजन आणि नियोजनबद्ध पुढील टप्प्याचं नियोजन लवकरच तालुकावार राबवलं जाणार असल्याचं जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांनी सांगितलंय.